नमस्कार, Dr samadhan kale या YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे चुकीच्या अन्न सेवन पद्धतीचे दुष्परिणाम. अन्न न चावता थेट गिळण्याची सवय असणाऱ्यांनी सावध राहणे आवश्यक आहे, कारण अशा प्रकारे जेवण करणाऱ्यांच्या आरोग्यावर गंभीर दुष्परिणाम होऊ शकतात. प्रत्येक व्यक्तीची जीवनशैली वेगळी असते, तसेच खाण्यापिण्याच्या सवयीही वेगवेगळ्या असतात. काही लोक जेवण शांतपणे प्रत्येक घास नीट चावून खातात, तर काही जण जेवण गडबडीत थेट गिळतात. वेळेची काही मिनिटे वाचवण्यासाठी किंवा अनावधानाने तयार झालेल्या या सवयीमुळे अशा लोकांना केवळ अन्नाचा खरा स्वाद घेण्यापूर्वीच वंचित राहावे लागत नाही, तर त्याचे आरोग्यसुद्धा हळूहळू बिघडत जाते. सर्वप्रथम पचनाच्या समस्या या गडबडीने गिळण्याच्या सवयीमुळे दिसतात. नीट न चावता अन्न थेट पोटात गेल्यावर ते मोठ्या तुकड्याच्या स्वरूपात पोटात पोचते. अशा वेळी पचन संस्थेवर अधिक ताण पडतो. परिणामी अपचन, आम्लपित्त, गॅस, पोटफुगी म्हणजे ब्लोटिंग अशांचा त्रास आपल्याला असा सामना करावा लागतो. याशिवाय वजन वाढण्याचाही धोका लक्षणीय प्रमाणात वाढतो, कारण अन्न पटकन गिळल्यानंतर मेंदूपर्यंत पोट भरल्याचा संदेश वेळेत पोचत नाही. परिणामी व्यक्ती आवश्यकतेपेक्षा अधिक खात राहते, तसेच पुढे लठ्ठपणाचे एक मोठे कारण ठरते. अन्न पटकन गिळण्यामुळे हवाही आत जाण्याची शक्यता वाढते. त्यामुळे पोटफुगी, आकडी म्हणजे क्रॅम्प्स किंवा एकूणच अस्वस्थता जाणवू शकते. पचन नीट न झाल्यामुळे हार्टबर्न आणि ॲसिडिक रिफ्लेक्स ही समस्या वारंवार उद्भवते. छातीत जळजळ होणे किंवा आम्ल परत वर येणे त्याचे ठळक लक्षण आहे. त्याचबरोबर अन्न नीट चावून न खाल्ल्यास शरीराला त्यातील पोषक घटक पूर्णपणे शोषून घेता येत नाहीत. त्यामुळे दीर्घकाळात पोषणाची कमतरता जाणवू शकते. विशेषतः लहान मुलं व वयोवृद्ध व्यक्तीमध्ये घास घशात अडकण्याचा धोका अधिक असतो. त्यामुळे चोकिंगची समस्या उद्भवू शकते. या सर्व त्रासापासून बचाव करण्यासाठी साध्या सोपी सवयी अंगीकारणे आवश्यक आहे. जेवताना प्रत्येक घास हळूहळू व नीट चावून खावा. एक घास किमान 20 वेळा तरी चावणे उपयुक्त ठरते. जेवत असताना फक्त जेवणावर लक्ष केंद्रित करावे.
घास छोटे छोटे तुकडे करून घ्यावा आणि अन्नाचा स्वाद घेत घेत आनंदाने जेवावे. त्याचप्रमाणे TV, mobile, laptop अशा व्यत्यय आणणाऱ्या गोष्टीपासून दूर राहून जेवण करणे सर्वाधिक हितकारक आहे. या छोट्याशा बदलामुळे केवळ पचन सुधारत नाही, तर शरीराला आवश्यक पोषण मिळते, वजनावर नियंत्रण राहते आणि चांगल्या आरोग्याकडे वाटचाल करता येते. म्हणजेच अन्न गडबडीत गिळण्याऐवजी शांतपणे प्रत्येक घास चावून खाणे ही आरोग्य टिकण्याची गुरुकिल्ली आहे. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.